आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा आजवरचा जीवन प्रवास पाहिला, पण आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा सुद्धा वाढदिवस आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांचा असलेला दबदबा आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. म्हणूनच आज दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत सहाव्यांदा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झालेल्या अजित दादांबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. ajit pawar यांचा विषय निघाला की सगळ्यात पहिली आठवते ती baramati. आज ajit dada अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. baramatiवर त्यांचं निर्विवाद वर्चस्व आहे. पुण्याच्या खास करून पिंपरी चिंचवडच्या विकासाचे ते शिल्पकार मानले जातात. पण दादांचा जन्म झाला ते अहमदनगर म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यात. अजित पवारांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे झाला. आशाताई आणि अनंतराव पवार हे त्यांचे आई-वडील. मोठं विस्तीर्ण कुटुंब असलेल्या पवार कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. आजी, आजोबा, काका, आत्या, भावंड असा नात्यागोत्यांनी भरलेला त्यांचा परिवार होता. अशा या मोठ्या एकत्र कुटुंबात ajit pawar वाढले. अजित पवारांचं सुरुवातीचं शिक्षण baramatiमध्येच झालं. baramatiच्या बाल विकासमध्ये प्राथमिक शिक्षण झालं आणि महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये माध्यमिकपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर दहावीत मुंबईच्या विल्सन हायस्कूलमध्ये दादांनी ॲडमिशन घेतलं. तेव्हा कदाचित ajit pawar हे पहिल्यांदाच मुंबईला आले असावेत, पण तेव्हा त्यांना मुंबई फारशी मानवली नाही आणि राजकारणात नेहमी पास होणारे ajit pawar दहावीत मात्र फेल झाले. दहावीत अजितदादांचा एक विषय गेला होता. त्यानंतर पुन्हा एका वर्षाने दादांनी दहावीची परीक्षा दिली आणि पास झाले. त्यानंतर दादांनी कोल्हापूरच्या कॉलेजमध्ये बीकॉमला ॲडमिशन घेतलं, पण त्यांनी बीकॉमच्या शेवटच्या सेमिस्टरची परीक्षाच दिली नाही. त्यामुळे त्यांचं पदवी शिक्षण अर्धवटच राहिलं. दरम्यान याच काळात अजित पवारांच्या वडिलांचं निधन झालं आणि संपूर्ण जबाबदारी अजित पवारांवर आली. 80च्या दशकात सहकार क्षेत्राच्या माध्यमातून अजितदादांनी समाजकारण आणि मग राजकारणात प्रवेश केला. पण त्याआधी अजित पवारांनी वेगवेगळे व्यवसाय केले. राजकारणात यायच्या आधी ajit pawar त्यांचा डेअरीचा व्यवसाय सांभाळायचे. मग त्यांनी पोल्ट्री चालू केली, ती मोठ्या प्रमाणात वाढवली. शिवाय एकीकडे शेतीसुद्धा ते करत होते. ajit pawar हे 1982 मध्ये सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून आले. इथूनच हळूहळू त्यांनी लोकांची कामं करायला, त्यांच्या समस्या सोडवायला सुरुवात केली. पुढे 1991 हे वर्ष अजित पवारांच्या राजकीय प्रवासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ठरलं. 1991 मध्ये ajit pawar Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर अजित पवारांना लोकसभेला उभं करा अशी मागणी राजीव गांधीसह काँग्रेसच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी केल्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांना लोकसभेला उभं केलं. 1991 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर ajit pawar लोकसभेची पहिली निवडणूक लढले आणि भाजपाच्या कांता नलावडे यांचा पराभव करून त्यांनी विजय मिळवला. अवघ्या 32 वर्षांच्या अजित पवारांनी या निवडणुकीत मोठं यश मिळवलं.
3,30,000हून जास्त मताधिक्याने ajit pawar निवडून आले आणि इथूनच त्यांचा राजकारणातील दादा होण्याचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. 1991मध्ये ajit pawar निवडणूक जिंकून खासदार झाले खरे, पण काहीच महिन्यांच्या अवकाशाने त्यांनी त्यांच्या खासदारकीचा राजीनामा दिला, जेणेकरून शरद पवारांना केंद्रात जाता येईल, जिथं केंद्रीय संरक्षण मंत्रीपद त्यांची वाट पाहत होतं. तर खासदारकीचा राजीनामा दिल्यानंतर अजितदादांनी baramati विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि लोकसभेप्रमाणे यातही अजितदादांना यश मिळालं आणि ते आमदार झाले. इथूनच खऱ्या अर्थाने ajit pawar हे राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले आणि सुरू झालं अजित पर्व. 1991 ते 2024 अजित पवारांनी 8 वेळा निवडणुका लढवल्या. या काळात त्यांचे प्रतिस्पर्धी बदलत होते, पण अजितदादांचा विजय आणि त्यांचं लीड दोन्ही गोष्टी कॉन्स्टंट होत्या. अजितदादांनी फक्त निवडणुका जिंकल्या नाहीत, तर दणदणीत विजय देखील मिळवला. 8 वेळा निवडणूक जिंकत असताना अजितदादांनी नेहमीच 50,000हून जास्त मताधिक्य मिळवले. अगदी काही महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत अजित पवारांचा सामना त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांच्यासोबत झाला. यातही दादांनी 1 लाखाहून जास्त लीडने विजय मिळवला. अजितदादांना मिळणाऱ्या या विजयाचं कारण म्हणजे त्यांनी baramatiचा केलेला विकास. शरद पवारांच्या तालमीत तयार झालेल्या अजित पवारांना घरातूनच राजकारणाचे धडे मिळाले. राजकारणात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करत असताना शरद पवारांचे पुतणे ही ओळख अजितदादांना पावलोपावली मदत करत होती. शरद पवारांचा पाठिंबा, baramatiत असलेलं वर्चस्व आणि नेतृत्व गुण यांच्या जोरावर अजितदादांनी थोड्याच काळात राज्याच्या राजकारणात सुद्धा महत्त्वाची पदं मिळवली. विरोधी पक्षनेता, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री ते उपमुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या पदांवर काम करताना अजित पवारांनी राज्याच्या राजकारणात स्वतःची अशी छाप सोडली आणि baramati पुरतं लिमिटेड न राहता महाराष्ट्रभर आपलं प्रस्थ वाढवलं. कृषी, फलोत्पादन आणि ऊर्जा यांचं राज्यमंत्रीपद, पाटबंधारे, फलोत्पादन, ग्रामविकास, पाणीपुरवठा व स्वच्छता, जलसंपदा, वित्त व नियोजन अशा विविध महत्त्वाच्या पदांचा पदभार अजितदादांनी उत्तमरित्या सांभाळलाय. अगदी अर्थमंत्री सारख्या अतिशय महत्त्वाच्या पदावर काम करत संपूर्ण राज्याचं आर्थिक नियोजन सांभाळलं, अजूनही सांभाळतायत. तसेच पक्षाची जबाबदारी सुद्धा असतेच, पण राज्याच्या राजकारणात आणि पक्षाच्या कामात व्यस्त असणाऱ्या अजितदादांनी स्वतःच्या मतदारसंघाकडे कधीच दुर्लक्ष होऊ दिलं नाही. अगदी उच्च दर्जाच्या ST स्टँडपासून ते MIDC पर्यंत अजित पवारांनी baramatiचा पुरेपूर विकास केला आणि मतदारांनी देखील त्यांना कधीही नाराज न करता भरभरून मतदान केलं. तर baramati सोबतच अजित पवारांनी पिंपरी चिंचवडचा सुद्धा मोठा विकास केला. अजित पवारांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा मोठा काळ सत्तेत घालवला. अजित दादांसाठी सत्ता विकासाचं साधन असून विरोधी बाकावर बसून विकास करता येत नाही, त्यामुळे काही अपवाद वगळता ajit pawar नेहमीच सत्तेसोबत दिसतात आणि अजितदादांचं हे सत्ताप्रेम आणि ही सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी केलेले उद्योग नेहमीच चर्चेत येतात. मग तो पहाटेचा शपथविधी असो किंवा 2023 मध्ये राष्ट्रवादीत बंड करून mahayutiत सामील होणं असो, यातील अजितदादांनी mahayutiसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण राजकीय उलथापालथ होती.
ajit pawar Sharad पवारांच्या तालमीत तयार झाले. दादांनी शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणाचे धडे गिरवले. एकूणच शरद पवारांचा अजितदादांच्या राजकीय यशात मोठा वाटा आहे. एकेकाळी तर अजितदादांना शरद पवारांचे राजकीय वारसदार म्हणून पाहिलं जायचं. राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंची साथ सोडली, धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली. एकूणच राजकारणात काका पुतण्यातील नात्यांचा इतिहास काही खास नव्हता, पण ajit pawar शरद पवारांची साथ कधीच सोडणार नाहीत असं सांगितलं जायचं. पण 2023च्या जुलै महिन्यात अजितदादांनी राष्ट्रवादीत बंड पुकारलं आणि mahayuti त सामील झाले. यामुळे फक्त एक पक्ष फुटला नव्हता, तर ajit pawar आणि sharad pawar वेगळे झाले होते. महाराष्ट्राच्या राजकारणातील अजून एका काका पुतण्याच्या जोडीत दरी निर्माण झाली होती. आजवरचा अजितदादांचा प्रवास अनेक चढ उतारांनी भरलेला होता. ajit pawar यांच्यावर सिंचन घोटाळा, बँकेचा घोटाळा असे वेगवेगळे आरोप झाले होते. फक्त अजित पवारच नाही तर या प्रकरणात त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार व मुलगा पार्थ पवार हे सुद्धा अडचणीत आले होते. याच कथित सिंचन घोटाळ्यामुळे ajit pawar विरोधकांच्या अनेकदा निशाण्यावर आले. तर नॅचरली करप्ट पार्टी असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राष्ट्रवादीवर टीकास्त्र देखील सोडलं होतं. कुटुंबवाद, सिंचन घोटाळा या सगळ्यांवरून अजित पवारांवर देखील टीका केली होती. त्यांना जेलमध्ये पाठवण्याची सुद्धा भाषा केली होती. यासोबतच देवेंद्र फडणवीसांनी देखील अनेकदा अजित पवारांवर टीका केली होती. अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप करणाऱ्यांमध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव अग्रस्थानी होतं. पण नंतर अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत याच भाजपाला जवळ केलं. त्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. भाजपासोबत गेले म्हणून कमी आणि शरद पवारांची साथ सोडली म्हणून लोक अजित पवारांवर जास्त नाराज होते. शरद पवारांची साथ सोडल्यानंतर अजित पवारांचा स्वतंत्र राजकीय प्रवास सुरू झाला, ज्यात राष्ट्रवादीत बंड केल्यानंतरच्या पहिल्याच म्हणजेच लोकसभा 2024च्या निवडणुकीत अजित पवारांना अपयश आलं. अगदी त्यांची पत्नी सुनेत्रा पवार सुद्धा पराभूत झाल्या. पण विधानसभेत अजितदादांनी जादू केली आणि दुसऱ्या सगळ्यात जास्त स्ट्राईक रेटचा पक्ष बनत 41 जागा जिंकल्या. तर सध्या ajit pawar mahayuti सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असून ते त्यांचं सगळ्यात आवडतं अर्थ खातं सुद्धा सांभाळतायत. अजित पवारांनी आजवर वेगवेगळ्या पदांवर काम केलं, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या, ज्यात त्यांचं अर्थ खात्यावर विशेष प्रेम असल्याचं दिसून येतं. अगदी सध्या महाराष्ट्राच्या तिजोरीवर लाडकी बहीण योजनेमुळे ताण येत असताना सुद्धा ajit pawar हे खातं सांभाळतायत. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री पद हे खास अजित पवारांसाठीच बनलं असल्याचं अनेकांचं मत झालंय. कारण आजवर अजित पवारांनी 6 वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेही वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये, ज्यामुळे ajit pawar सर्वाधिक वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे नेते झालेत. पण मुख्यमंत्री पद मात्र नेहमी अजित पवारांना हुलकावणी देत आले. अजित पवारांनी केलेली विकास कामे, त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, महाराष्ट्राच्या राजकारणाची त्यांना असलेली जाण, यामुळे ajit pawar आज महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महाराष्ट्रवासियांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान राखून आहेत. आणि आज ajit pawar यांनी वयाची 66 वर्ष पूर्ण केलीत.
आज त्यांच्या वाढदिवसाला दादांच्या हजारो कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात, ज्यातून अजितदादा नावाचं पर्व महाराष्ट्राच्या राजकारणात अजून भरपूर वर्ष राहणार असं दिसतंय. तर या येत्या काळात अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळणार का? दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार का? यावर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेत्याच्या पेजला फॉलो करायला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.